नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडची दुसऱ्या झोपीची सहा दात कारड विक्रीसाठी उपलब्ध झालेली मांडीवरची, अवघ आठ दिवसाची कच्ची, दुसऱ्यांदा सहा दात वासरू, एकदम टॉप क्वालिटीचं ए बेस जातीची उत्कृष्ट जातीवंत, एकच नंबर टॉप क्वालिटीचा बच्चा आहे. जाती गोतील एकच नंबर टॉपचं वासरू आहे. मागच्या आपण सतरा अठरा लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा सहा दात वासरू, या टपचं वासरू घ्या ना. साडेपाच निघता सावलीत घ्या, इकडे इकडे घ्या. जाती गोतील एकच नंबर टॉपचं वासरू, मोठ्या मापाची कालोडी. तुम्ही काढा मग, राहू दे उभी. आणि टॉप क्वालिटीची वासरी, चार पट्टी निर्मळ प्युअर ए बी एस, मोठ्या साईजची गाय, चौरस पण कच्ची कारड आठ दिवसाची, मागच्या आपल्या सतरा अठरा लिटर पिळेली. आणि टपचं वासरू घ्या वाटत टपचं वासरू. टॉपची घालवड खाली एकदम एकच नंबर टॉपची लागली गारड, साडेपाच एकदम निर्मळ टॉपची जाती गोतील एक बी एस प्युअर सहा दात दुसऱ्यांदा.